यानंतर एक ब्रेकिंग बातमी येते पुण्यामधून. पुण्यातल्या तुळशीबाग परिसरामध्ये आग लागल्याचं कळत आहे. दुकानाला ही आग लागलेली आहे. अग्निशमन दलाच्या 6 गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. तुळशीबागेमधील दुकानाला ही भीषण अशी आग लागल्याचं यावेळेस कळतंय. अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी पुण्यामधून आपण बघतोय. अग्निशमन दलाच्या 6 गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. पांडुरंग रायकर आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. पांडुरंग, आपण बघतोय आग जी आहे ती दृश्यांमध्ये अतिशय मोठी दिसतीये, काय अधिकची माहिती?
प्रसिद्ध असलेला तुळशीबाग आणि हा मंडई मध्ये ही आग लागलेली आहे आणि सायंकाळी साधारण 7:15च्या सुमारास ही आग लागलेली आहे. आणि या ठिकाणी आगीचे माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या 6 ते 7 बंब या ठिकाणी घटनास्थळी दाखल झालेले आहेत. आग विझवण्याचं काम सुरू आहे आणि महत्वाचं म्हणजे हा जो परिसर आहे अत्यंत दाटीचा आणि गजबजलेला परिसर आहे. दुकानांना जे आहेत दुकानांना एकमेकांची दुकानं हे असे चिकटून असलेले असतात आणि त्यामुळे ही आग आता ही भडकत आहे. अग्निशमन दलाचे जवान ही आग विझवण्याचा शर्थीचा प्रयत्न करत आहेत आणि आता ही आग नेमकी कशामुळे लागली याचं अद्याप कारण समजलेलं नाहीये. मात्र सध्या आग विझवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे.
बिलकुल पांडुरंग, आपण बघतोय खरं तर या आगीच्या ज्वाळा देखील मोठ्या आहेत आणि किती दुकानांनाही खरं तर आग लागली या संदर्भात काही कळालंय का?
सध्या तरी एकाच दुकानाला ही आग लागलेली आहे. मात्र ह्या ज्वाला आहेत ह्या मोठ्या प्रमाणात बाहेर पडत आहेत आणि यामुळे ह्या परिसरातले जे काही दुकान आहेत या दुकानांनाही याची झळ बसलेली आहे आणि ह्या म्हणजे मोठ्या प्रमाणात आता हे जे दुकान आहेत तर त्यांना ह्या अग्नीमध्ये ते भक्ष्यस्थानी होत आहेत आणि आता किती दुकानांना आग लागलेली आहे किंवा काय हे थोड्या वेळाने आपल्याला समजेल.
बिलकुल, नक्कीच. धन्यवाद पांडुरंग तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.